अय भावानू, हे बघा सगळ्या ब्रँडची दारू घेतली आपण, मस्त एन्जॉय करू.
आता मटण आलाय, पैसे मिळाले की बास, मग झालं सगळं.
होय
चला लवकर, वैभ्याचा मोडलेला पाय बघून लगेच ऑपरेशनला पैसे दिले बायको माझी.
बरोबर चालते, चला गंडू जोरात.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है. पाय मोडलेली चांगली ऍक्टिंग कर जरा, नाही तर गावचील.
नाही नाही गावात
लंगाड जरा, लंगाड. हा, शाबाश.
आय ग आ
त्या तो पाय घे.
Sorry sorry.
बायको,
अहो काय झालं रडायला?
वैभ्याचा पाय मोडलाय, पायाचा हाड पाक मोडलंय, नुसत्या कातड्यावर आहे पाय.
अरे देवा, कसं काय मोडला?
मांजर धडकलं पायाला.
मांजर?
मस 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 धडकली वहिनी.
याच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे, पायात रॉड टाकायचा आहे, त्यासाठी फक्त पंधराशे रुपये पाहिजे ते.
हा, फक्त पंधराशे रुपये मध्ये रॉड टाकून ऑपरेशन होतंय वे?
होतंय की, रॉड घरात नेणार आहे मी, त्यामुळे पंधराशेत ऑपरेशन करणार आहे ती.
बर बर थांबा आणते.
आणा लवकर.
ठीक आहे, पंधराशे रुपये.
ओके thank you. चला येतो वहिनी.
हा या या.
चला.
ओ थांबा थांबा, तुमचा तर पाय मोडलेला, कसं काय टाकला?
वहिनी अवघडला तर म्हणून टेकला होता.
बर. अ भाऊजी तुमची पिशवी राहिली की.
ओ वहिनी चला येतो, thank you.
हा. अरे देवा, तुमच्या तर आता दारू ढोसताय व्हय, माकडा. थांबा, थांबा.
भावानू पंधराशे रुपये जुळणी झाल्या. चला चिकन नाही तर मटण आणूया. चला
बरोबर चला. ओय भावानू शिजलंय का बघा लवकर, मला लय जोरात भुका लागली त्या.
अरे जरा दम काढ की शिजू दे.
बरोबर
आ वैभ्या मीठ आहे का बघ मापात.
ह्यात जरा ते. बरोबर
आ भावा कसं लागतंय?
भावा एक नंबर झालंय, फक्त जरा मीठ कमी आहे.
तर तिथं मीठ आहे, टाक जरा.
बरं बरं टाकतो.
आ
अरे ते पिशवीस तोंड जरा मोठं कर की, त्यातनं काय पडतंय का बघ.
बरं बरं करतो करतो. सॉरी सॉरी भावा,
माकडा काय केलं जी
सॉरी सॉरी भावा, सॉरी सॉरी. जरा त्यात पाणी होत म्हणजे चवीला लागेल.
बुरट्या तुझ्या बाण पाणी होत म्हटला, बॅरभर पाणी होत पाहिजे, तवा मापा दिल ती.
बरं बरं एक काम करा की हे रस्सा ओतून टाका, दुसरा करूया.
का पण वती जायला का तू? ए होता आता
अहो शालू वहिनी, नवरा कुठे आहे तुमचा?
अहो माझा नवरा आणि तुमच्या दोघींचा नवरा दारू ढोसायला गेले ती, आणि माझ्या लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये मिळालेलं ती बी घेऊन गेले ती.
हा एकतीस डिसेंबर आहे ना, म्हणून पार्टी करायचं ठरलंय त्या माकडांचं.
हा येऊ दे त्यांचा तंग तंगडच मुडती. मी बी तंगडच तोडती बघ.
भावानो लगवील लय जोरात आलंय, पाच मिनिटात जाऊन येतो.
बुरट्या लवकर जाऊन ये, अर्ध्या तासात रस्सा शिजून तयार होईल.
बरं बरं चालते, लगेच आलो.
हा
आईला बरं झालं खिशातनं एक दारूची बाटली आणली होती, मस्तपैकी पेतो म्हणजे मटण खाय मजा येईल.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
भावा मटण शिजून एवढा उशीर झाला, अजून कसा आलाय वैभ्या?
ए ए भावांनो, आलोय मी.
अरे बुरट्या, एकटाच पिऊन आलास काय दारू?
अरे भावा, तुमच्यासाठी पण जराशी अंडे बाई.
आणि इकडे
ए, मला पण पाहिजे.
देतो बाबा, तुलाच देणार आहे.
अरे माकडा, काय सत्यानाश केला सगळा.
सॉरी सॉरी बाबा, सॉरी, चुकलं माझं.
अरे काय सॉरी, जा आता दुसरं मटण घेऊन ये आम्हाला, ये नाही करणार आम्ही.
ए, बाबा आणतो, टेन्शन टेन्शन घेऊ नको. अरे, आणतो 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 की बाबा, पाच मिनिटात घेऊन आलो. आणतो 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 रे.
कशाला काय याला बोलला काय माहित.
ऐला म्हातारी इकडे येऊन बसले वाटत. ए म्हातारे, अगं मला मटण आणायला पैसे दे की.
काय रे भाड्या? कसलं बटन आणतोयस?
ऐला बटन नवा, मटण, बोकडाचं मटण.
लाकडाचं बटन आणून काय करतोयस?
अगं म्हातारे, लाकडाचं बटन नव, बोकडाचं बटन म्हटलं. आईला म्हाताऱ्याचं कान बाद झाले ते बहुतेक.
काय करतोयस भाड्या?
अगं म्हातारे, कानात फुंकलो.
थुकलास काना थुकलास?
अगं म्हातारे फुकलो ना, फुकलो म्हणलं.
थल वाटायला लाग भाड्या.
आईला म्हातारे जोडी.
ओ, आमच्या तिघींच्या नवऱ्यासनी बघितलंय का?
आम्हाला काय तेवढाच धंदा आहे तुमचं नवरा बघायला. बघा नाही तर करा आमच्यावर लग्न.
तुमच्या तर आता
हो दारू बदनाम करती नाम करती.
ओ ओ बाबांनो, आणलं मटण, आणलं मटण.
हा, तरी बरं लवकर आलास.
होय बाबा, आवरा लवकर शिजवा, भुका लागले मला.
इथं गप वन तोंड बंद करून बस, नाही मगाचे काय सत्यानाश करते सगळं. आमचं आम्ही शिजवतो.
ओके दादा, ओके.
अय, व्यवस्थित बस.
इथंच इथंच बघतो.
हा.
आवरा लवकर, भुका लागली ते. आवरा लवकर, भुका लागली ते मला.
आता गप ना लाकूड घालीन भाजल्याले.
सॉरी दादा, चुकलं माझं. हाय, माझं काय चुकलं असलं तर याला ह्याला तुझ्या.
अय
सॉरी सॉरी दादा, चुकलं का काय बोललो मी? बोलो, शिजवा लवकर, भुका लागली त्या.
आजी, माझ्या नवऱ्याला बघितलं का?
कसला बावरा? बारक्या शिवाचा बावऱ्याने खेळाय.
भावरा नाही, नवरा म्हणलं, मिस्टर.
मिक्सर? कसला मिक्सर?
अहो मिक्सर नवा, हिचा नवरा म्हणजे धनी.
कसला मनी? कुत्रे एक काय ते सांग, मिक्सर गेलाय का मनी गेलाय?
ए चला, म्हातारी किवंडी आहे वाटतं.
ए सटवे, तुझ्या आई घेऊन दे असल.
अगं बया, हे कसं ऐकू आलं? चला बया.
आईच्या गावात जोरात शिजलंय मटण. चपात्या बाहेर काढ, ताव मारूया मस्त पैकी.
चला चला चला.
वाचवा वाचवा.
आईला कोण वराडलं रे?
हे चला बघूया, चला.
कोण तर बाय वराडली बघा.
ए, ए, कुठे आहे? कोण आहे? आईला कुठे कोण आहे? कोण नाही रे का? चला जीव या, भुका लागली वरडू तिकडे बोंबलाच जाऊ दे. हा? अरे मटणाचं बघून आणि चपात्या कुठे गेल्या?
अरे कुत्र्यांनी नेलं काय सगळे?
अरे बघा, धर त्याला हाड.
आपला नवरा लय नाटकी करत होतं, पण त्यांनी शिजवलेलं मटण आपण पळवून आणलं.
होय, बसू द्या आता त्यांना बोंबलत. बरं करा चालू, लय भुका लागल्या त्या.
मी तर केलं पण.
ओ मेघा वहिनी, तुमच्या नवऱ्यानं त्या वैभ्यानं दारूच्या नशेत आमचं कुत्र्याचं पिल्लू पळवून नेलंय.
मग मी काय करू, जाऊन त्याला विचारा.
अहो त्या कुत्र्याचं नुसतं मुंडकच गावलंय, धड काय गावलेलंच नाही.
काय म्हणजे आपल्या नवऱ्याने कुत्रा कापून शिजवलं का काय?
अरे देवा, कुत्र्याचं मटण खाल्लं आपण, काय तर आजार होईल. चला डॉक्टरांकडे जाऊया. चला चला चला.
नाना, ए नाना, एक नंबर काम केलं बघा. नाहीतर आमच्या बायकांनी आम्ही शिजवलेलं कोंबडी चिकन खाल्लं असतं, आमच्या पार्टी सगळं वांद केलं असतं बघा. ए बसा.
बरोबर, मला पण द्या की चिकन.
बरं बरं खावा की.
आणि आम्हाला?
अगं बायको, कुत्र्याचं मटण आहे ते.
कुत्र्याचं मटण आहे तुझ्या तर.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.